सातपूर परिसरात आनंदवली गंगापूर रोडवर अनधिकृत बांधकामं तसंच अतिक्रमण वाढल्यानं मोठ्या प्रमाणात वाहतुकीस अडथळा निर्माण झाला आहे. याबाबत नाशिक महानगरपालिकेस ऑनलाईन तसेच लेखी तक्रारी प्राप्त झाल्यानं उपायुक्त सुवर्णा देखणे मॅडम यांच्या आदेशानुसार आणि विभागीय अधिकारी सातपूर राजाराम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पाईपलाईन रोड, आनंदवली, गंगापूर रोड परिसरातील वाहतुकीस अडथळा ठरणारी अतिक्रमणं अखेर हटवण्यात आली आहे. या कारवाईमुळे अनेक दिवसांपासून वाहतूक कोंडीतून त्रस्त असलेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. सदर परिसरात रस्त्यालगत झालेली अतिक्रमणं आणि अनधिकृत बांधकामांमुळं पाईपलाईन रोडवरील वाहतूक सुरळीत होत नव्हती. यासंदर्भात नागरिकांनी लेखी अर्जासह ऑनलाईन पद्धतीनं तक्रारी नोंदवल्या होत्या. तक्रारींची दखल घेत प्रशासनानं तातडीने कारवाई करण्याचा निर्णय घेतला. कारवाई दरम्यान तानाजी निगळ, भगवान सूर्यवंशी, सुमेश दिवे, प्रमोद आव्हाळे, संजय साळुंके, मेघनाथ तिडके, शिरीष शिंदे यांनी सक्रिय सहभाग घेतला. पथकानं अनधिकृत बांधकामं आणि रस्त्यावर आलेल्या अडथळ्यांचं हटवण्याचं काम केलं. यावेळी स्थानिक प्रशासनाधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होती. अतिक्रमणामुळे दररोज सकाळ संध्याकाळ वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत होता. शाळा, महाविद्यालयीन विद्यार्थी तसंच नोकरी व्यवसायांसाठी ये जा करणाऱ्या नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. आता ही अतिक्रमणं हटवल्यानं रस्ता मोकळा झाला असून वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणावर सुटली आहे.